असल्याचे थोबड फोडणं गरजेचं आहे आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता आ, ही मोहीम हातात घेणार महापुरुषाला कोणी बोलला की हा डायरेक्ट महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालू यांना असले कलाकार किंवा असले अभिनेते म्हणालाच नाही पाहिजे कारण ही मूर्खाची एक पैदा झालेली पिलावळ ही असली की जी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा त्यांच्या मोहिमांवरती सुद्धा संशय घेते म्हणजे ही लाजीरवानी बाबे असल्याचे थोडं फोडणं गरजेचं आहे आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता ही मोहीम हातात घेणार की महापुरुषाला कोणी बोलला गे हानायचा डायरेक्ट आता नाही सोडायचं काय नाही होत महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालल हानायचं कारण हे जिजाऊंवरती शिंतोडी उडवतात काही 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 वेळेस हे काही वेळेस संभाजीराजेंवरती शिंतोडे उडवतात हे छत्रपती शिवरायांवरती शिंतोडी उडवतेत कारण पाठीमागं काही प्रकार झाला होता एकदा पुरळीत काही दिवसापूर्वी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीतल्याच एका पोरानं जिजावून वरती घानरडे भाष्यात बोललं होतं तर छत्रपती राजांना ज्याविषयी कुणीतरी क्लिप दाखवली होती कोल्हापूरचे युवराज यांना तर त्यांनी मोबाईल फेकून दिला होता इतकी घाण क्लिप होती म्हणजे यांचे नीत ही दुसऱ्यांविषयी अशा त्यांच्या दैवतांबद्दल आम्ही कधी बोलत नाहीत परंतु हे जाणून बुजून असं बोलते आता इथून पुढं हे बोलले ना आता महाराजांपेक्षा आम्हाला मोठं कोणी नाही मग तो कलाकार असू नाही त्याचे सोलापूर कर असू नाही तर बदनापूरकर असू यांना यांच्या दांडक्याचे रेटे दे ढोंगणावर यांच्या यांना ठेवायचं नाही आता हानी जायचं यांना कपाकप आपल्याला बी मराठा बांधवांनो हिंदू बांधवांना आपल्याला व्यास मिळत आहे हा राजांविषयी कोणी बोलत असलं ना आपल्या बापाला नाही बोललो आपण जर सण करत नाहीत ना आपल्या राजाला जर कोणी बोलत तर आता सण नाही करायचं वारी करायची वेळ आली तरी करायची पण इथून पुढे कोणी बोललं नाही पाहिजे आता इथून पुढे त्याने माफी मागत ना ते आता मी मी काय बोललो बघा बघ माझा स्वभाव कसा आहे मी एखादं मॅटर हातात घेतलं की ते कडील लावतात माझं असं इथून पुढे आता महाराज जाऊन कुठे बोललं की आता सुरू काही होतच नाही होतच नाही पोलीस स्टेशनला गेलं केस होत नाही त्याला धरून आणत नाहीत काय नाही अरे छत्रपती शिवरायांना बोलल्याच्या नंतर त्याची जमीनच नाही पाहिजे चार पाच वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोललो अहिल्या देवींवरती बोललो अन्नभाऊ साठव्यांवरती बोललो जेवढे पुरा महापुरुष आहेत जेवढे काय परत काय नाही नाव घेतलं ते आमचं नाही घेतलं जेवढे महापुरुष आहेत यांच्यावरती जर कोणत्या जातीचा माणूस बोलला कोणत्या धर्माचा बोलला ना हे जेलला टाकला गेला जमीनच नाही झाली पाहिजे असं काय जर पाहिजे एवढे मोठे राजांचं बोललं जातं ते पोरग इतकं घाण बोललं ती आवलात कोणाची होती वाढ वगैरेची जिजाऊवरती बोललं जिजाऊंवरती दोन तीन वर्षाची गोष्ट आहे मला वाटतं ती कुणी उत्तर द्यायचं यांना आम्ही एक नव्हतो तो आहे आता एक येत आम्ही म्हणजे आम्ही एक नाहीत म्हणून तुम्ही आमच्या आमच्यावर बोलणार आम्ही तुमच्या देवावर बोलतो का तुमच्या जातीला सुद्धा देव आहे मग आम्ही बोलतो का आम्हाला माहित नाही का तुमचे फुड येत ना राजांवरती बोललेला सात असे अन्याय करायची तुम मी तर नाही करणार पुढं आता बोलला ना टिकून झालं जाणला अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा